माझं नाव जाधव रोहित बाळासो. मी सातारा जिल्ह्याचा कराड तालुक्यात. तर तुम्हाला एक भरतीबद्दल चांगली माहिती देतो. तर सगळ्यांनी भरती करताना पहिल्यांदा फिजिकल महत्त्वाचं आहे. तुम्ही फिजिकलला क्वालिफाय झाला तर तुम्ही लेखीला पात्र आहे. त्यामुळे फिजिकल 45 प्लस पाहिजे तुमचं. त्यामुळं समजा आता भरती लागली तर 3 महिन्याचा पहिला पिरियड असतो, त्यात पहिल्या महिन्यात तुम्ही 5 किलोमीटर मारायचे ते कंटिन्यू. परत दुसऱ्या महिन्यात तुम्ही रॅपिडेशन मारायचे, 1200 800, 1200चं 800चं रॅपिडेशन मारायच्या. रॅपिडेशन झालं की परत तुम्ही शेवटचा एक महिना राहतो, त्यात 1600 मीटर मारायचं, रोज टायमिंग लावून मारायचं 1600. कसं मग तुमचं टाइम कव्हर होतो त्यात या टाईप आता लक्षात. त्यानंतर तुमचं डाएट पाहिजे. तुमचं डाएट जर चांगला असेल तर तुम्ही स्ट्रॉंगली पाळणार. डाएट पाहिजे म्हणजे चणं, गूळ, दूध हे सगळं कॅल्शियमचं पदार्थ तुम्ही खाल्लं पाहिजे. ते त्यात विथ आणखीन अभ्यास केला पाहिजे. नंतर अभ्यास सुरू जाऊ का, सकाळी तुम्ही फिजिकलवरनं आला तर तुम्ही समजा 9 वाजता माघारी आला तर 9 वाजता तुम्ही पहिला विषय घेतला तर व्याकरणचा घ्यायचा, 1 तास व्याकरणाला द्यायचा. त्यात बाबा आपल्याला वाटते की बाबा ही नोट्स आपल्या येतील, तर ती नोट्स आपण साईडला लिहून घ्यायचं, हा लक्षात. परत 1 तास दुसरा झाला की थोडं पाणी प्यायचं, परत तुम्ही विषय घ्यायचा इतिहास. काय व्याकरण झालं की इतिहास घ्यायचा, इतिहास विषय एक तास वाचायचा, त्याचं नोट साईडला काढायचं की बाबा आपल्याला ही प्रश्नपत्रिकेत येतील. ती झाल्यानंतर परत तुम्ही का नाही विज्ञान वाचायला घ्यायचं, विज्ञानाचे नोट्स साईडला काढायचे. परत 2 तास तुमची रेस्ट झाली पाहिजे. तुम्ही 1 ते 3 पर्यंत आहे का नाही झोप झाली पाहिजे. 3च्या पलीकडे कधीच झोपायचं नाही. तुमचं शरीर कधी पण बघा, तुम्ही 3च्या आत उठला ना तो स्ट्रॉंगली राहणार, 3च्या पुढे उठला ना आळस येणार, कटाळा येणार, हे येणार. 3 ते 5 तुम्ही गणित बुद्धिमत्ता हा विषय घ्यायचा, हा लक्षात. त्यात बाबा आपल्याला वाटतं की बाबा ही गणित येतील ती येतील, ते नोट्स करून आपण साईडला ठेवायचं. पण संध्याकाळी आपण 5 वाजता परत फिजिकलला गेलं की गोळ्याचं प्रॅक्टिस, 100 मीटरचं प्रॅक्टिस, या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. त्या गोळ्याचं प्रॅक्टिस करताना तुम्ही रोज डंबेल्स किंवा हेमर मारता. माझ्याकडे बघून वाटतं का माझा गोळा जात असेल? माझा गोळा 2 वर्षात आहे का नाही, मी 2 महिन्यात फक्त आउट ऑफ गोळा घालवला. 2 महिन्यात सपाट्या मारायच्या, डंबेल्स मारायची, डिप्स मारायची, असतं पाय धरून वर असं हात ठेवायचं खाली, डिप्स मारायच्या. गोळा तुमचा 100% आउट ऑफ जाणार. गोळ्याला तुम्ही जास्त करून असं खाली झोपून जेवढा झटका द्याल तेवढा लांब तुमचा गोळा जाणार. तुमची पोझिशन झाली पाहिजे. ही असं वाकलं आपण स्टँड, झटका, ही चेस तुमची ह्यो हँड मागे यायला पाहिजे, तेव्हा तो गोळा तुमचा असा आउट ऑफ जाणार. 100 मीटर, 100 मीटरला ट्रॅक सांगतोय तुम्ही. आता आपल्याला सोडते ती म्हणजे क्लॅप किंवा शिट्टी वाजते तेव्हा तुम्ही आणि मला सेट म्हणतो नाही, तुमचं लक्ष तिकडं पाहिजे. हे आपल्याला माहिती आहे, सेट म्हणले की आपण सुटणार, तेवढ्या स्पीड कचका झालाच पाहिजे तुमचा. तेव्हा सेकंदात तुम्ही पुढे गेला तर तुम्हाला सेकंदाचा कवर मार्क मिळणार तर मिळणार 100%. मी 16ला चालू केलेलं, म्हणजे आमच्या भागात सलग 5 वर्ष 100 मीटरला मला कोण हात धरून देत नाही. 100 मीटरला कोणी पण आला का नाही, 10:39, 10:45, 10:99 असं टायमिंग माझं पडतं. कधी एनी टाईम पळवलं ना कधीच गावत नव्हतं. फक्त मला भ्या वाटायचं 1600 मीटरला, एवढंच होतं माझा प्रॉब्लेम, बाकी काय विषय नव्हता. मी कॉलेज जरी होतो ना तरी कॉलेजला 10-12 ट्रॉफ्या तरी माझ्या असतील 100 मीटरच्या, कित्येकच पळायचो असा विषय होता, असा विषय. आणि मेन पॉईंट तुम्ही का नाही फिजिकल तुम्ही खट्ट करा. तुम्ही फिजिकलला क्वालिफाय झाला तर तुम्ही लेखीला क्वालिफाय, नाही तर फिजिकलला क्वालिफाय नसल्यावर तुमचा काही सगळं उपयोग होणार नाही, असं विषय. आणि तुम्ही आता भरती करताय, कोणाचा काय प्रॉब्लेम असतील, रोज 2 ते 3 तास तुमचा मिनिमम तरी कामाला कोणाचा असेल तर अभ्यास पाहिजे. अभ्यासशिवाय काही नाही. या जगात लय भरपूर दुनिया पडले, त्यामुळे का नाही कचरा आहे कचरा, कॉम्पिटिशन भरपूर आहे, त्यामुळे पोलीस भरती होणं अवघड आहे, लय अवघड आहे. त्यामुळे तयारी चांगली ठेवा आणि पोलीस बना. असं आहे तुम्हाला, म्हणजे मी होमगार्ड आहे म्हणून हे सांगत नाही, माझ्या ह्याच्या मागचा तुम्हाला एक इतिहास सांगतो. मी 2016ला महाराष्ट्रात 2च सेंटर आहेत, एक नाशिकला आणि एक कराडमध्ये भूकंप केंद्र म्हणून. कराडला दोन, एक कराडमध्ये आणि एक नाशिकला, 2च सेंटर आहेत. त्या सेंटरला मी क्लर्कची ड्युटी करतो. क्लर्क क्रिम्टिंग पाठवायचं, मेल पाठवायचं, हजेरी लावायची, हे सगळं काम करतो. म्हणजे भूकंप येतो का नाही ती रिसर्च आहे का नाही, तुम्ही बघितलं पण नसेल. कोयनेल एक गाव आहे मधून म्हणून, त्या गावात ही गाडी आहे का नाही 200-200 किलोमीटर खाली जाते गाडी, त्यात कळतं की बाबा ह्यो दगड कसा आहे, त्यात काय होतं काय नाही. तो भूकंप सगळं रिसर्च चालतं, त्यात मी खाली बसून जात होतो, बघत होतो. मी 3 वर्ष जॉब केला, म्हणजे मी रेफरन्स लावला आवळकर बापू, पृथ्वीराज चव्हाण माहीत असेल तुम्हाला, आमदार मुख्यमंत्री होते ते, त्यांच्यातर्फे रेफरन्स लावून मी गेलो कुठेतरी. तिथनं माझा जॉब सुटला. पोरं गावात म्हणाल ती काय करतोयस मग, कर की भरतीचं काय होतंय राय. मी 2018ला सातारा पोलीसला उतरलो, तेव्हा 168 मेरिटचं होतं, ओपनचं मेरिट लागलेलं 166, मला 164 मार्क होते. फक्त माझ्या दाखल्यावर झालं की ओपन तिथं OBC एवढाच फरक होता. माझी एकच चूक झाली, ओपन तिथं OBC. तेव्हापासून मी अजून खिताबतोय की बाबा हे जे आपलं जे डॉक्युमेंट असते ना ते वेळेत व्यवस्थित पाहिजे. ते त्या दिवशी जर माझं त्या डॉक्युमेंटवर OBCच्या जागा ओपन जर असताना मी आज सातारा पोलीस असतो, असा विषय. परत मी 2021ला मुंबईला उतरलो, तेव्हा 119चं मेरिट लागलेलं, तेव्हा मला 111 मार्क होते. परत आत्ता मी ठाण्याला उतरलो तेव्हा 4 मार्कांनी गेलो आत्ता मी ठाण्याला. असं त्यामुळे अभ्यास करा, फिजिकल क्वालिफाय चांगलं व्हा, बाकी काय नाही, तेवढंच सांगायचं बस.